महाराष्ट्र मंत्रिमंडळानं मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. कोणती आहेत ती आठ रेल्वे स्थानकं आणि काय आहेत त्यांची नवीन नावं, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathisocial. एकनाथ शिंदे गटाचे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघाचे खासदार राहुल शेवाळे यांनी असा दावा केलाय की मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याच्या त्यांच्या प्रस्तावाला महाराष्ट्र सरकारनं होकार दिलाय. मुंबईतील आठ लोकल रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याचा प्रस्ताव आता केंद्राकडे पाठवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पूर्वी दोन हजार सतरामध्ये केंद्र सरकारने एल्फिन्स्टन रोड लोकल स्टेशनचं नाव बदलून प्रभादेवी ठेवलं होतं आणि आता यावेळी मुंबईतील Currey Road, Sandhurst Road, Cotton Green, Dockyard Road, Kings Circle, Marine Lines, Charni Road आणि मुंबई सेंट्रल या आठ लोकल रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याची मागणी केली गेली आहे. शिवसेना खासदारांच्या म्हणण्यानुसार रेल्वे स्थानकांची ब्रिटिश नावं बदलण्याची मागणी सार्वजनिक होती. तथापि खाकी हेरिटेज फाउंडेशनचे संस्थापक भरत गोठोसकर यांच्या मते ही नावं बदलता कामा नयेत. त्यांच्या मते रेल्वे स्थानकं, रस्ते किंवा चौकांची नावं बदलू नयेत, कारण त्यांच्याशी इतिहास जोडला गेलाय. गोठोसकर यांनी निदर्शनास आणून दिलं की चर्नी रोड आणि मरीन लाईन सारख्या काही स्थानकांच्या नावांचा ब्रिटिशांशी संबंध नाही. सर जमशेदजी जीजीभॉय यांनी मोफत चराईसाठी एक मोठा भूखंड खरेदी केला आणि लवकरच तो परिसर चर्नी रोड या नावाने ओळखला जाऊ लागला. तसंच धोबी तलावाजवळील बॅरेक्सवरून मरीन लाईनचं नाव पडलं आहे असं त्यांनी सांगितलं. काही रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याची मुंबईकरांची अनेक वर्षांपासूनची मागणी होती. तसंही मुंबईकर करी रोड, चर्नी रोड या नावांऐवजी lalbaug, girgaum या मूळच्या नावांचाच वापर पूर्वीपासून करत आहेत. त्यामुळे या बदलांमुळे मुंबईकर समाधानी आहेत. ही आहेत मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची बदललेली नावं. करी रोड स्थानकाचं नवीन नाव असेल lalbaug. सध्याचं करी रोड हे नाव अठराशे पासष्ट मधील रेल्वेचे अधिकारी चार्ल्स करी यांच्या नावावर आहे. तर या भागात असलेल्या कॉटन मिल्स कामगारांवर असलेल्या कम्युनिस्टांच्या प्रभावामुळे कम्युनिस्टांच्या लाल रंगावरून या भागाला lalbaug म्हणलं जाऊ लागलं. चर्नी रोड स्थानकाचं नवीन नाव असेल girgaum. आधी सांगितल्याप्रमाणेच गुरांच्या चरण्याची जागा असल्यामुळे त्या परिसराला चर्नी रोड हे नाव देण्यात आलं होतं. नवीन नाव girgaum हे तसं प्रचलित नाव आहे. गिर म्हणजे टेकडी. हा परिसर मलबार हिलच्या पायथ्याशी असल्यामुळे मग गिर आणि गाव या दोन शब्दांमुळे girgaum शब्द तयार झाला.
सँडहर्स्ट रोड स्थानकाचं नवीन नाव आहे dongri. सध्याचं सँडहर्स्ट रोड हे नाव मुंबईचे अठराशे पंच्याण्णवचे गव्हर्नर लॉर्ड सँडहर्स्ट यांच्या नावावरून ठेवण्यात आलं होतं. आत्ताचं नवीन नाव dongri. हे नाव डोंगर या मराठी शब्दापासून बनलेलं आहे. कॉटन ग्रीन स्थानकाचं नवीन नाव आहे kala chouki. कॉटन ग्रीन स्थानक या नावाचा उगम ब्रिटिशांच्या कापूस व्यापारामुळे झाला असावा. तर नवीन जे नाव आहे kala chouki ते डांबराचा लेप असलेल्या पोलीस चौकीमुळे आहे. डॉकयार्ड रोड स्थानकाचं नवीन नाव आहे mazgaon. नौदलाच्या जहाज बांधणी आणि दुरुस्ती सुविधेमुळे या स्थानकाला डॉकयार्ड म्हणण्यात येत होतं. mazgaon हे नाव माझं गाव या मराठी शब्दांवरून आलं आहे. किंग सर्कल स्थानकाचं नवीन नाव असेल tirthkar parshavnath. सध्याचं किंग्ज सर्कल हे नाव पाचव्या किंग जॉर्ज यांच्यावरून देण्यात आलं होतं. याच भागात असलेल्या भगवान पार्श्वनाथ यांच्या जैन मंदिरामुळे आता हे नवीन नाव देण्यात आलंय. मरीन लाईन स्थानकाचं नवीन नाव आहे mumba devi. धोबी तलावाजवळील बॅरेक्सवरून सध्याचं मरीन लाईन्सचं नाव पडलंय. काही इतिहासकारांच्या मते कोळी बांधवांनी पायधुनी भागात देवीचं एक मंदिर उभारलं होतं आणि त्याला मुंगाची अंबा असं म्हणलं. पुढे त्याचा अपभ्रंश होऊन mumba devi हे नाव झालं. तेच नाव आता या स्थानकाला देण्यात येईल. मुंबई सेंट्रल स्थानकाचं नवीन नाव आहे jagannath shankarseth. मुंबईच्या मध्य भागामुळे या स्थानकाला मुंबई सेंट्रल हे नाव पडलं होतं. नवीन नाव jagannath shankarseth हे अठराशे तीन मधील भारतीय शिक्षण तज्ज्ञ jagannath shankarseth मुरकुटे यांच्या नावावरून देण्यात आलंय. त्यांच्यावर अरब, अफगाण आणि इतर परदेशी व्यापाऱ्यांचा इतका विश्वास होता की आपला व्यापारी माल बँकांकडे ठेवण्याऐवजी ते त्यांच्या ताब्यात ठेवायचे. jagannath shankarseth यांनी लवकरच खूप मोठी संपत्ती मिळवली, जी नंतर त्यांनी लोकांसाठी दान केली. मुंबई शहराच्या घडणीत त्यांचा खूप मोठा वाटा होता. रेल्वे स्थानकांची नावं बदलण्याच्या या नवीन निर्णयामुळे महाराष्ट्राच्या समृद्ध वारशाचं दर्शन घडेल अशी अपेक्षा आहे. या सर्वांबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मराठी सोशलला सबस्क्राईब करा.